या रेसिपीनंतर तुमची टिफिनची चिंताच मिटणार आहे, कारण अगदी घरगुती साहित्यांमध्ये झटपट असे होणारे हे उत्तप्पे तुम्ही कधी पाहिले नसतील. नमस्कार मंडळी, टिफिन सिरीजच्या 8व्या भागात तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहोत मिलेट प्रूफ म्हणजे बाजरीच्या पिठापासून आणि व्हेजिटेबल्सपासून मिनी उत्तप्पे. रेसिपीला लगेच सुरुवात करूया. हे उत्तप्पे बनवण्यासाठी मी इथे 1.5 कप बाजरीचं पीठ घेतले. बाजरीच्या पिठाबरोबरच यामध्ये घालायचे अर्धा कप बेसन पीठ. बेसन पिठामुळे ह्याला छान चव येते. त्याचबरोबर 1 वाटी मूग डाळ रात्रभर भिजवून घेतली होती, तीही यामध्ये घालून घेतली आहे. भिजवलेल्या मूग डाळीमुळे या उत्तप्प्याला खूप छान अशी चव येते. चला आता हे सगळे साहित्य छानपैकी मिक्स करून झाले. आता घेऊयात पुढची तयारी करायला. मिक्सरच्या भांड्यामध्ये एक साधारण 10 ते 12 बीटच्या क्यूब घेतल्यात, त्यामध्ये घातल्यात 5 हिरव्या मिरच्या आणि 2 इंच आलं चिरून. आता हे सगळे साहित्य मिक्सरला 1-2 मिनिटं फक्त वाटून घ्यायचे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याबरोबर गाजर, फरसबी, वाटाणे हेही घालू शकता. मी इथे फक्त बीट वापरले. आणि हे मिनी उत्तप्पे इतके सुंदर कलरफुल दिसतात की मुलं बघता क्षणी खायला घेतील. बीट जर मुलं असं खात नसतील किंवा बाजरीची भाकरी देखील मुलं खायला टाळाटाळ करतात, त्यावेळेला या पौष्टिक गोष्टी तुम्ही अशा पद्धतीने मुलांना नक्कीच देऊ शकता. चला तर बीट वाटून घेतलं होतं, त्यामध्ये हे बाजरी, मूग डाळ आणि बेसनचं मिश्रण घालायचं. त्याचमध्ये अर्धा कप दही घालायचं आणि दही ज्या कपाने घातलं होतं त्याच कपने 2 कप पाणी घालून हे सगळं आपण मिक्सरला छान बारीक वाटून घ्यायचे. वाटत असताना गरज पडली तर थोडं थोडं पाणी ॲड करा आणि अतिशय स्मूथ अशी याची पेस्ट तयार करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती छान अशी याची पेस्ट मी करून घेतली आहे. चला आता एका बाउलमध्ये हे सगळं मिश्रण आपण काढून घेऊयात. बाजरीमध्ये कॅल्शियम, फायबरस आणि मॅग्नेशियम असतात, त्यामुळे मुलांचे हाडं मजबूत व्हायला मदत होते. त्याचबरोबर डायबिटीज लोकांसाठी, शुगर असलेल्या लोकांसाठी हा उत्तप्पा खूप जास्त पौष्टिक आहे, कारण यामध्ये डायटी फायबर्स आहेत. त्याचबरोबर बाजरीचे पीठ हे हळूहळू शोषलं जातं, त्यामुळे ब्लड शुगर अचानकपणे वाढत नाही. चला या मिश्रणामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचे, त्याचबरोबर 1 चमचा जिरं आणि एक अर्धा चमचा मी गरम मसाला पावडर घातली आहे. त्याचबरोबर एक अर्धा चमचा लाल तिखट घालायचं. आपण सुरुवातीला हिरवी मिरची घातली होती, त्यामुळे लाल तिखट तुम्ही तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घालायची आणि हे मिश्रण अगदी एकसारखं असं फेटून घ्यायचं. चला मिश्रण छानपैकी फेटलं गेले. बाजरीचं पीठ अगोदरच चिकट असतं, त्यामुळे ह्या उत्तप्प्याला खूप छान असा लवचिकपणा येतो, चिकटपणा येतो. अजिबातही ते जास्त वेळ भिजवायची गरज नाही, त्यामुळे पीठ केल्याबरोबर लगेच तुम्ही उत्तप्पे करायला घेऊ शकता. बरेच वेळेला आपण वेगवेगळ्या प्रकारचे उत्तप्पे ज्या वेळेला करत असतो त्यावेळेला पीठ एक अर्धा तास 15 मिनिटं भिजवायला ठेवतो, जेणेकरून त्याचा उत्तप्पा छान होईल. पण ह्याची चांगली बाजू अशी आहे की याला अजिबातही भिजायची गरज नाही, तुम्ही झटपट ह्याचे उत्तप्पे करू शकता. तवा छानपैकी गरम करून घेतला की त्यावरती हे मिश्रण घालून घ्यायचं. तुम्ही बघू शकता मिश्रण घालतानाच किती सुंदर गुलाबी रंगाचं दिसतंय ते. असे सुंदर रंगाचे जर पदार्थ तुम्ही मुलांना खायला द्याल तर त्यांना कळणारच नाही यामध्ये तुम्ही काय काय घातलंय ते. आता झाकण ठेवायचं आणि 1-2 मिनिटं फक्त वाफ द्यायची. बाजरीचं पीठ थोडंसं शिजायला भाजायला वेळ लागतो, त्यामुळे अगदी मीडियम गॅसवरती आपण झाकण ठेवून 2 मिनिटं वाफ द्यायची, जेणेकरून बाजरी आतमध्ये छानपैकी शिजली जाईल. आणि त्यानंतर पलटी करून खरपूस असं दोन्ही बाजूने हा उत्तप्पा भाजून घ्यायचा आहे. चल तुम्ही बघू शकताय किती सुंदर असा दोन्ही बाजूने हा उत्तप्पा मी भाजून घेतलाय. बाजरी ही उष्ण गुणधर्माचं धान्य आहे, त्यामुळे थंडीच्या दिवसात शरीर गरम ठेवण्यासाठी बाजरी हा एक खूप उत्तम पर्याय आहे. दोन्ही बाजूनी छान भाजून हे उत्तप्पे मी काढून घेतलेत. आता दुसरे देखील बॅच मी अशाच पद्धतीने करून घेते. तुम्हाला हवा असेल तर यामध्ये तुम्ही तांदळाचं पीठ घालू शकता किंवा मूग डाळीऐवजी उडीद डाळही घालू शकता. मी आज आवर्जून थंडीमध्ये बाजरीच्या पिठापासून तयार होणार हे उत्तप्पे दाखवण्याचं कारण हेच की थंडीमध्ये मुलांना शरीराला उष्णता भेटण्यासाठी काहीतरी पौष्टिक मिळावं म्हणून. चला अशाच पद्धतीने दुसरी बॅचही मी इथे छानपैकी करून घेतली. हे उत्तप्पे माझ्या मुलीने तर अगदी 2 दिवस मला कंटिन्यू बनवायला सांगितले होते. तिला इतके आवडले की तिने दुसऱ्या दिवशी परत हट्ट करून हे उत्तप्पे माझ्याकडून बनवून घेतले होते. चला तुम्हाला देखील व्हिडिओ आवडला असेल तर लगेच व्हिडिओला लाईक करा. आणि आपली tiffin series चालू आहे, टिफिन सिरीजचा आज 8वा भाग आहे, 7 एपिसोड आपले झालेत. तेही जर तुम्ही बघितले नसतील तर जाऊन एकदा नक्की बघा, कारण खूप सुंदर सुंदर अशा हेल्दी रेसिपीज मी दाखवत आहे, त्या अजिबातही मिस करू नका. तुमच्या मुलांना तर ह्या रेसिपी आवडतीलच, पण तुम्हालाही बनवायला अतिशय सोप्या अशा आहेत. चला किती सुंदर जाळीदार असा हा उत्तप्पा झाला हे मी तुम्हाला दाखवते. अजिबातही सोडा इनो काहीही घातलं नाहीये किंवा फर्मेंटेशनही या पिठाचं झालं नाहीये, तरीसुद्धा सुंदर जाळीदार असा हा उत्तप्पा आपला तयार होतो. त्याबरोबर टोमॅटो केचप आणि काकडी मी सर्व केली आहे. तुम्ही देखील हा उत्तप्पा दही, पुदिना चटणी किंवा टोमॅटो सॉस त्याबरोबर आवडेल त्याबरोबर तुम्ही हा उत्तप्पा देऊ शकतो. त्याचबरोबर अगदी कोरडा देखील हा उत्तप्पा खायला खूप छान लागतो. चला तुम्ही देखील ही रेसिपी तुमच्या मुलांच्या टिफिनला नक्की करा आणि कशी वाटली हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.